नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, भारतीय बहिष्कृत समाजसेवक संघाच्या विद्यमाने रत्नागिरी जिल्ह्यातील खेड व चिपळूण या तालुक्यातर्फे रत्नागिरी जिल्हा बहिष्कृत परिषदेचे दुसरे अधिवेशन चिपळूण येथे शनिवार दिनांक 13 एप्रिल 1929 रोजी संध्याकाळी 4:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली भरले होते. अधिवेशनासाठी उभारलेला प्रचंड मंडप लता पताकाने शृंगारला होता. तेथली सर्व प्रकारची व्यवस्था इतकी टापटीपणाची होती की स्पृश्य म्हणविणाऱ्यांनाही नवल वाटल्याशिवाय राहिले नाही. या परिषदेकरता मुद्दाम मुंबईवरून देवराव नाईक, संपादक समता श्री SN Shivtarkar, Davi Pradhan, Shasha Gupte, मा कंद्रेकर वगैरे मंडळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर आली होती. कराडवरून त्याच सर्व मंडळी चिपळूण येथे येत असता वाटेत अडेरे गावी अस्पृश्य मंडळीकडून पान सुपारीचा लहानसा समारंभ झाला. चिपळूण येथे अध्यक्ष मुंबईकर पाहुणे मंडळी यांची सोय सरकारी डाक बंगल्यात करण्यात आली होती. शनिवारी अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी मंडपात जवळजवळ 8000 मंडळी जमली होती. शहरातील इतर समाजातील मंडळीही बरीच आली होती. खानसाहेब देसाई, श्री साठे, श्री विनायकराव बर्वे वकील, स्थानिक म्युनिसिपालिटीचे अध्यक्ष श्री खातू, श्री राजाध्यक्ष श्याम कवी, ओम स्वामी, पितापुत्र बेडके प्रभृती प्रामुख्याने दिसत होती. अध्यक्षांची रीतसर निवडणूक होताच परिषदेचे स्वागताध्यक्ष श्री रंगजी यांचे भाषण झाल्यावर अधिवेशनाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भाषण करावयास उभे राहताच टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. त्यांच्या भाषणास सुरुवात होताच स्पृश्य व अस्पृश्य लोक मोठ्या आतुरतेने बसलेले दिसत होते. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, आज जे काही मी माझ्या बांधवांना सांगणार आहे त्याची जबाबदारी माझ्या एकट्यावर नाही. मी आज जरी अध्यक्ष असलो तरी मला जे काही तुम्हाला सांगावायचे आहे ते माझे स्वतःचे नाही. मी 2 वर्षापूर्वी माझ्या समाज बांधवापुढे जे म्हणणे मांडले होते त्याचा संदेश आज तुम्हाला सांगत आहे. माझ्या संदेशातील उद्देश समाजाने मान्य केला असल्यामुळे त्याची जबाबदारी माझ्या एकट्याकडे नसून तुम्ही सर्वजण त्या जबाबदारीला बांधले गेले आहात. आजचा संदेश आपल्या जातीचा आहे. एक विचाराने आणि जबाबदारीने मान्य केलेला संदेश आपणही मान्य कराल अशी मला बळकट आशा आहे. हा जातीने एकमताने पास केलेला संदेश सर्वांना पूर्णपणे बंधनकारक आहे. हा संदेश असा आहे की आजच्या प्रसंगी आपण काय करीत आहोत व कशाकरता जन्मलो आहोत, आजच्या संदेशाची जबाबदारी काय आहे याचा विचार करणे जरुरी आहे.
अखिल हिंदू समाजाने ज्या वंश परंपरेने काही गलिच्छ चालीरीती आपल्या समाजावर लादल्या आहेत त्या झुगारून देणे हाच आजच्या संदेशाचा मुख्य उद्देश आहे. एकंदर दृष्टीने विचार करता माझा संदेश फार महत्त्वाचा आहे. हिंदुस्थान देशामध्ये अत्यंत घाणेरडी अशी जी कामे आहेत ती ज्यांची त्यांनी न करता, ती व्यक्तिमात्राच्या खुशीवर न ठेवता जी आपल्या अस्पृश्य समाजावर सक्तीने लादण्यात आली आहे ती त्या सक्तीला माझा विरोध आहे. आजच्या परिस्थितीत हिनत्वाचा ठसा एखादाही व्यक्ती कितीही उच्च दर्जाचे चढली तरी निघून जात नाही. हिनत्वाची भावना हाडीमासी भिनली आहे तोपर्यंत स्वाभिमान जागृत होणार नाही. जन्माप्रमाणे वागणे हाच तुझा धर्म पाळ अशी शिकवण चांभार, भंगी, महार, मांगादी अस्पृश्यांना दिली जात आहे. अशा परिस्थितीत या समाजात मोठा कर्तृत्ववान पुरुष निर्माण होणे अशक्य आहे. ब्राह्मण वगैरे स्पृश्य जाती जन्मलेली मुले मुन्सफ, मामलेदार, वकील वगैरे का होतात? मराठा समाजातील मुले पोलीस व पोलीस अधिकारी का होतात? आणि अस्पृश्य समाजातील मुले अशी का? अस्पृश्य व स्पृश्य मुलातील भेद कशाने झाला? या सर्वांचे उत्तर एकच आणि ते म्हटले तर समाज परिस्थिती. घाणेरड्या परिस्थितीचे वातावरण अस्पृश्यांच्या मुलावर होत गेल्यामुळे गुलामगिरीची दीक्षा त्यांना प्राप्त झाली आहे. ही परिस्थिती म्हणजे खुशीचा सौदा नव्हे. गुलामगिरीची पद्धत नष्ट करणे आमचे कर्तव्य आहे आणि याकरताच आपल्या समाजातून अगोदर गलिच्छ चालीरीतींना मूठमाती मिळाली पाहिजे. कोणी म्हणेल अशा चालीरीती समाजातून काढून टाकणे आर्थिकदृष्ट्या अहितकारक आणि मोठे नुकसानी करणारे आहे. आपल्या समाजाच्या उपजीविकेला यामुळे अडथळा उत्पन्न होईल. परंतु माझ्या मते ह्या मुद्द्याने आपल्या सुधारणेच्या मार्गात वरिष्ठ म्हणविणारा समाज आपल्याच लोकांना चिथावून पतफितुरी उत्पन्न करीत आहे. आणि त्यांना सर्वांना माझा सवाल आहे की वेश्या आपल्या शानशौकीच्या उपजीविकेकरता आक्रमण करीत असलेल्या मार्गाचा व एखाद्या गृहस्थाश्रमी बाईच्या स्वाभिमानाने वृत्तीच्या काबाडकष्टाने मिळवलेल्या अन्नावरील उपजीविकेचा मार्ग याचे कधीतरी साम्य असू शकेल का? येथे शानशौकीच्या उपजीविकेच्या मार्गात किती घाणेरडा प्रकार असतो याचा कोणी कधीतरी विचार केला आहे का? अगदी स्पष्टपणे सांगायचे म्हणजे स्वाभिमान शून्यतेने जीवन कंटणे नामर्दपणाचे आहे. जीवनाकरता स्वाभिमान जागृत ठेवा. आपला आर्थिक तोटा असला तरी आपण प्रथम आपल्या कर्तव्याला जागले पाहिजे. सुख किंवा लौकिक सहजगत्या मिळत नाही. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण येत नाही. तीच गोष्ट मनुष्यमात्राच्या संसाराला व व्यवहाराला लागू आहे. आम्ही आमचे योग्य कर्तव्य बजावीत असता वरिष्ठ लोक आमच्यावर निष्कारण अत्याचार करतात. ही गोष्ट मी आज नाही म्हणायला तयार नाही. आपणाला मनस्वी त्रास होणार, आपला प्रसंगी छळ होणार.
ह्या गोष्टी मी पूर्णपणे जाणू नाही, परंतु आपण आपल्या कार्याकरता टक्केटोपणे सहन केले पाहिजेत. कित्येक लोक म्हणतात की खोतीमुळे आम्हाला आमचे योग्य कर्तव्य बजावता येत नाही. ह्या लोकांना माझे स्पष्ट सांगणे आहे की खोतीविषयीची योग्य व्यवस्था मी लवकरच घडवून आणणार आहे. अमुक एका अडचणीचा निकाल प्रथम लागत नाही म्हणून आपण स्वस्थ बसून चालायचे नाही. आपण स्वस्थ न बसता कार्य करीत राहा. नुसती खोती पद्धत दूर करून कार्य होणार नाही. वरिष्ठ समाज गावातील गुंड जमा करून तुमच्यावर गदा आणतील याची वाट काय? गावातील सार्वजनिक विहिरीवर पाणी भरणे हे तुमच्या धैर्यावर अवलंबून आहे. तुमचे न्याय हक्क प्रस्थापित करताना वरिष्ठ समाजाच्या बुजगावण्याला तुम्ही भीक घालाल तर तुमच्या हातून काहीच होणार नाही. तुमच्या सुधारणेसाठी मी जर कोकण प्रांतात आलो तर मला गोळी घालून ठार मारण्याबद्दलच्या मजकुराची अनेक धमकीपत्रे आली आहेत. या धमक्यांना मी भीक घातली असती तर आज आपल्यासमोर मी उभाच राहिलो नसतो, परंतु तुमच्यापुढे मात्र माझा निरुपाय झाला आहे. कोकण प्रांत सर्व दुनियेतून भिकारी आहे ही गोष्ट मला ठाऊक आहे. ह्या प्रांतबुद्धीमध्ये श्रीमंतपण सांपत्तिक स्थितीत अगदी मागासलेला. खोत, ब्राह्मण व मराठे वगैरे लोकांनाही या प्रांतात सुख लाभणे अशक्य आहे. व्यापार उद्योजकाकडे आपण लक्ष दिल्यास आपण आपल्या आपत्तीतून सुटू. खोतीच्या जाचातून ज्यांना मुक्त व्हायचे आहे त्यांना सिंध व इंदूरसारख्या प्रांतात जमिनी लागवडीकरता मिळवून देण्याचा मी प्रयत्न करीन. या बाबतीत आपण आफ्रिकेत वगैरे ठिकाणी व्यापारधंदा करून श्रीमंत झालेल्या मुसलमानाचे उदाहरण दृष्टीसमोर ठेवा. वाळवडिलांच्या जागा सोडणे जीवावर येते खरे, परंतु आपला सामाजिक दर्जा वाढवण्यासाठी या मार्गाचा आपण अवश्य उपयोग केला पाहिजे. मेलेल्या जनावरांचे मांस खाणे, अमंगल कृत्य करणे वगैरे प्रकाराला तुम्ही धैर्याने आळा घाला. माझ्या आजच्या संदेशातील ह्या गोष्टीचा आपण विचार करून आजच शपथपूर्व प्रत्यक्ष कार्याला लागा. आजच्या नवयुगात कोणीही गुलाम नाही हे लक्षात ठेवा. मित्र, आपल्या संपूर्ण भाषणामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या दलित अस्पृश्य जनतेला हाच एक उद्देश केला की हिंदू समाजाने वंशपरंपरेने ज्या काही गलिच्छ चालीरीती आपल्या समाजावर लादलेल्या आहेत त्या झुगारून आपण आजच्या नव्या युगात आपला सामाजिक दर्जा हा वाढवावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 1 मधील आहे. मित्र, माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना अवश्य शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.